नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी सकाळी सकाळी उठलेली आहे आणि उठले तोच बाहेर आले आणि बाहेर येते तर बघते मामीचे सर्व झाडझूड, पाणी शिंपणं, रांगोळी वगैरे सर्व कामं झालेली होती आणि बाहेरचा ओटा वगैरे त्या धुत होत्या. तोच मी गल्लीत थोडा फेरफटका मारला तर गल्लीतही आजूबाजूचे जे शेजारी होते आमचे तेही सर्व उठलेले होते. त्यांनीही त्यांचे जे रोजमर्राची कामं असतात ते करून घेतले होते. सर्वजणांनी रांगोळ्या काढलेल्या होत्या घरासमोर आणि त्यावरती दिवा ठेवलेला होता. सर्वजण दिंडीची वाट बघत होते. रोज आता दिंडी निघत असते गावातून, तर सर्वजण आतुरतेने दिंडीची वाट बघत आहे की दिंडी केव्हा येईल. जेव्हा दिंडी जाते तेव्हा त्या दिंडीसोबत एक मुलगा असतो की त्याच्या हातामध्ये एक भांडं असते, त्यामध्ये तो तेल जमा करत असतो आणि एका भांड्यामध्ये वाती जमा करत असतो. तर सर्वजण जेव्हा दिंडी जाते तेव्हा आपल्या दारासमोर दिंडी थांबली की त्या मुलाजवळ वात आणि तेल असं देत असतात. पूर्ण गावातील मंडळी तेल आणि वात हे मंदिरामध्ये देत असतात आणि यापासून ते पूर्ण महिनाभर मंदिरामध्ये दिवे लावत असतात आणि उरलेलं जे तेल असतं त्याचाही ते पुढे वापर करतात. आम्ही सर्वजण दिंडीची वाट पाहतच होतो, तरच दिंडी आता आलेली आहे आणि माझे मामी बहिणी वगैरे आहे शेजारी, त्यांचेही छोटे छोटे मुलं आहेत, तेही बाहेर उठून आलेले आहेत आणि दिंडीची वाट बघत आहे. जसं टाळ वगैरेचा आवाज आला तर माझी एक मामबहीण आहे, तिचा मुलगा आहे बाहेर छोटासा उभा, तर त्याने भजन वगैरे करायला सुरुवात केली. सर्वजण मलाही तेच विचारत होते की तुझी मुलगी वगैरे काय करते, पण माझी मुलगी सध्या रात्री उशिरा झोपते, त्यामुळे ते सकाळी लवकर उठत नाही आणि तर ती शांत अशी झोपलेली आहे. आणि इकडे मामाकडे उठायचं म्हटलं म्हणजे डायरेक्ट 4 आणि 5 वाजता असेच उठतात सर्वजण. आणि दिंडी जी आहे दिंडी ही 5:30-6 वाजेपर्यंत येऊन जात असते. तर आता सकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि दिंडीही आलेली आहे. तर सर्व जे भाविक आहेत दिंडीमध्ये ते छान छान प्रकारे भजन म्हणत असतात. आणि अजून एक प्रथा अशी आहे की जे ही दिंडीमध्ये मंडळी असतात त्या सर्व मंडळींना नमस्कार वगैरेही करण्यात येत असतो. तर ज्यांचंही अंघोळ वगैरे झालेली असते सकाळी त्या महिला आणि पुरुष मंडळी सर्व दिंडीच्या भाविक भक्तांना नमस्कार करत असतात. सोबतच ही जी दिंडी येते त्या दिंडीमध्ये जेवढेही भक्त असतात त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी रोज नाश्त्याचं, चहा पाण्याचं आमंत्रण असतं. तर त्यामुळे दिंडीला कधी कधी उशीरही होतो. नाहीतर दिंडी मंदिरातून 5 वाजता निघते तर 5:30 वाजेपर्यंत मामाच्या दारापर्यंत पोहोचत असते. पण जर मधामध्ये कोणाच्या घरी त्यांना नाश्त्याला किंवा चहा पाण्याला थांबावं लागलं तर त्यांना पुढे यायला टाईम लागत असतो. तर चला, दिंडी वगैरे निघून गेली. त्यानंतर जे सकाळचे आमचे कामं होतं, आंघोळी वगैरे, जेवणं वगैरे तेही आता करून झालेत. आणि दुपारची थोडेसं आता सर्वजण गप्पा गोष्टी मारत होते. तेवढ्यातच बापू म्हणजेच की माझे आजोबा ते एक केळीचा घड घेऊन आलेले आहेत. कारण मी आले त्या दिवसपासूनच मी त्यांना सांगितलं होतं की केळी पाहिजे मला, मला केळीची भाजी खायची आहे. कारण माझ्या मामाचं गाव हे Jalgaon खानदेशमध्ये येतं आणि खानदेश विभाग म्हटलं म्हणजे केळी प्रसिद्धच आहे. Jalgaon ची केळी ही सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. तर इकडे मोस्ट ऑफ शेतांमध्ये केळीचंच पीक घेण्यात येतं. तर माझ्याच चुलत मामांच्या शेतातून आजोबा केळीचा घडच घेऊन आले. तिथं ते फक्त त्यांना मी सांगितलं होतं की बा एक फणी वगैरे घेऊन येतं, म्हणजे 10 1-1.5 डझन जे केळं असतात त्याला फणी म्हणतात. तर ते एक फणी केळं घेऊन येतात. पण ते तिथं जेव्हा गेले तेव्हा तिथं माझे मग मामू वगैरे होते, त्यांना म्हटलं त्यांनी की बुवा मग एक केळं पाहिजे थोडेसे वगैरे. तर ते बोलले कोणासाठी पाहिजे, कशाला? त्यांनी सांगितलं की मी आलेली आहे वगैरे. मग ते बोलले एका फणीनं काय होणार आहे, पूर्ण घळचा घळच घेऊन जा. तर त्यांनी घळच कापून दिला आणि घरी पाठवूनही दिला. तर आजोबा केळ्याचं घड घेऊन आलेले आहेत आणि केळं बघता बरोबरच माझ्याच्याने थोडंसंही <laughs> आवरलं गेलं नाही आणि मी तोच केळं कापले आणि खायला सुरुवात केली. कच्चे केळंही मला खूप आवडतात. लहानपणापासूनच मला जे पिकलेले केळे आहेत त्यापेक्षा कच्चे केळं खायला जास्त आवडतात. सोबतच कच्च्या केळ्यांची भाजी, कच्च्या केळ्यांची उसळ, कच्च्या केळ्यांचे चिप्स, त्यानंतर कच्चे केळं उकळून वगैरे भाजून, म्हणजे खूप काही रेसिपी आहेत ज्या कच्च्या केळ्यांपासून बनवण्यात येतात. तर आता लहानपणापासून तेच खात आहे, त्यामुळे ह्या गोष्टी माझ्या खूपच आवडीच्या आहेत. आणि इकडे आलं कीच त्या भेटतात. म्हणजे मामाकडे जेव्हा मी येते तेव्हाच मला कच्चे केळं वगैरे खायला मिळतात आणि कच्च्या केळ्यांची भाजी वगैरे हे ज्या गोष्टी आहेत त्या खायला मिळतात. पण मी आले तेव्हाच गेले 2 दिवस झाले सारखी पळपळ सुरू आहे माझी. आले त्या दिवशी मी दुपारी पोचले घरी, त्यानंतर थोडं इकडे तिकडे फिरण्यात, भाऊबीज वगैरे त्याच्यात माझा टाईम गेला. नंतर दुसऱ्या दिवशी गेट टुगेदरला गेले, त्यानंतर आता त्याच्या दुसऱ्या दिवशी इच्छादेवीवर गेले, म्हणजे पूर्ण दिवस तिकडेच गेले, त्यामुळे काही करणं झालंच नाही आहे. तर आज म्हटलं आज मी कुठंच ना जाणार नाही. माझ्या गावातील काही फ्रेंड आहे त्यांनीही मला बोलवलेलं होतं की दिव्या आमच्याकडे येशील वगैरे असं, पण मी आज कोणाकडेच गेली नाही. नाही म्हटलं मला आज घरीच थांबायचं आहे, मला आज केळ्याची भाजीच खायची, कारण खूप दिवस झाले आता मी मामाकडे दिवाळीच येते, मधामध्ये आमचं येणंच जमत नाही. मागच्या दिवाळीला जेव्हा आले तेव्हाही आमचं केळ्यांची भाजी वगैरे खाणं झालं नव्हती, कच्चे केळं आणले होते, कच्चे केळं वगैरे खाल्ले, पण भाजी बनवणी झाली नव्हती. म्हटलं नाही यावेळेस तर मला भाजी खायचीच आहे.
म्हणून मी आवर्जून केळं सांगितले आणि म्हटलं आज मी कुठंच जाणार नाही, केळ्याची भाजी बनवेल ना केळ्याची भाजी खाईलच. तर शेवटी मी तेच केलं. तर आजोबांनी छान प्रकारचा घड आणलेला होता, त्यातले सर्व जे केळं होते ते छान प्रकारे सोलून घेतले. सोलून घेतल्यानंतर त्याचे छोटे छोटे असे बारीक काप करून घेतले आणि काप करून झाल्यानंतर जे केळं आहेत त्याची आपल्याला आता भाजी बनवायची असते. आणि जेव्हा आपण केळं सोलतो ना तेव्हा एक काळजी घ्यायची, ते सोललेले जे केळं आहेत ना ते पाण्यामध्ये ठेवायचे नाही, तर काय होतं थोड्या वेळातच ते काळे पडतात. त्यासाठी त्यांना पाण्यात ठेवायचं म्हणजे ते काळे पडत नाही. मग जेव्हा आपले केळं वगैरे सोलून झाले, त्याचे काप करून झाले की आता आपण भाजी बनवायला घ्यायचं असतं. तर भाजी बनवायसाठी आपण जर उपवास वगैरे असेल तर उपवासाला ही भाजी चालते, म्हणजे उसळ म्हणून याचा आपण वापर करतात. तर यामध्ये जर आपल्याला उपवास असेल तर आपण हळद वगैरे आणि बाकी मोहरी वगैरे ह्या गोष्टी ॲड करायच्या नाही, आणि जर आपला उपवास नसेल तर आपण ॲड केला तरी चालतात. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे जेव्हा आपण केळं सोलतो ना तेव्हा आपले हातही खराब होतात. तर आपण केळं सोलायच्या आधी थोडंसं हाताला तेल वगैरे लावून घेतलं तर जे काळे डाग पडतात हाताला ते लवकर निघून जातात, आणि जर नाही लावलं तर ते थोडा त्रास होतो, म्हणजे निघायला थोडा प्रॉब्लेम जातात, पूर्ण नखं वगैरे सहित पूर्ण हात जे आहेत ना ते पूर्ण काळेशार होत असतात. हे बघा आपण बघू शकता इथं की माझे पूर्ण ज्या हाताने मी केळं जास्त सोलले त्या हाताचे म्हणजे पूर्ण अंगठे आणि बोट जे होतं ते पूर्ण काळशार झालेलं होतं. आणि फक्त केळं सोलतानाच नाही तर आपण जेव्हा केळं तोडतो वगैरे तेव्हाही त्यामध्ये जे जे पाणी पडतं ते जर इकडे तिकडे पडलं, कपड्यांवर पडलं तर तिथंही डाग पडतात, फरशीवर पडलं तर फरशीवरही त्याचे डाग पडत असतात. तर त्यासाठी आपण एक काळजी घ्यायची की जे केळं सोलताना किंवा केळं तोडताना त्याचं जे पाणी आहे ते खाली पडणार नाही, की डाग वगैरे कुठं पडणार नाही, कपड्यांना डाग पडणार नाही, याची आपण काळजी घ्यायची असते. तर चला आता माझे केळं सोलून आणि कापून झालेले आहेत, आता मी भाजी बनवायला सुरुवात करते. तर इथं भाजी बनवण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल टाकून छान प्रकारे तापल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी टाकली. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जे केळं कापलेले आहे ते केळांचे काप त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. केळांचे काप छान प्रकारे आपल्याला आता त्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये छान ते परतून झाले की त्यावरती आपल्याला तिखट मीठ टाकायचं आहे. तर तिखट मीठ आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतात. मला थोडं जास्त तिखट आवडतं आणि केळं जे असतात ते चवीला गोड गोड लागतात, त्यासाठी इथं तिखटचं प्रमाण मी थोडं जास्त टाकत आहे. तर तिखट आणि मीठ जे आहे ते छान प्रकारे यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पूर्ण जे केळं आहे ते छान प्रकारे परतून घ्यायचे आणि आता त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि मी मंद आचेवरती त्याला आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एका साईडला थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याचं थोडंसं जाडसर असं कूट करून घ्यायचं आहे. तर चला आता इकडे जी आपण कढईमध्ये आपले केळ्यांची भाजी ठेवलेली होती ती आता छान प्रकारे शिजून आलेली आहे. थोड्या 5-10 मिनिटातच भाजी जी आहे ती शिजून येते. तर त्यावर झाकण काढलं आणि एक वेळा छान असं त्यांना परतून घेतलं आणि चमचने चेकही केलं की भाजी जी आहे ते शिजलेली आहे की नाही. केळ्याची भाजी शिजवताना आपल्याला यामध्ये थोडंसंही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपल्याला तेलामध्येच वाफेवरच ही भाजी जी आहे ते शिजवून घ्यायची आहे.
तर हे बघा, आता भाजी जी आहे त्या छान प्रकारे शिजून आलेली आहे. तर एक वेळा छान असं याला मी परतून घेतलं आणि आता यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट काढलेलं आहे ते शेंगदाण्याचं कूट आपल्याला यावरती टाकून द्यायचं आहे वरतून आणि परत 5-10 मिनटं त्याला वाफेवरतीच शिजू द्यायचं आहे. ही जी केळाची भाजी आहे ती चवीला खरंच खूप छान लागते आणि उपवासामध्येही याचा आपण वापर करू शकतो. एक फराळाचं म्हणून आपण याचा वापर करू शकतात. तर बघा, अशी छानशी अशी केळाची भाजी जी आहे ती आता आपली तयार आहे आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटामध्ये भाजी जी आहे ते तयार होत असते. तर चला आता भाजी तयार झाली आहे. आता छान प्रकारे या भाजीचा मी आस्वाद घेते, मस्त मन भरून आणि पोट भरून भाजी खाते. तर चला आता भाजी तर माझी बनवून झाली, सोबतच मी आणि माझ्या घरच्यांनी सर्वांनी आम्ही भाजीचा छान प्रकारे आस्वाद घेतला. त्यानंतर परत थोडाफार काही गप्पा गोष्टी चालू होत्या. भाजी खाता खाताच आमचं सुरू झालं असं तसं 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 आम्ही बडबड करत होतो. तोच आजी बोलली की मी दिवाळीला फराळाचं घेतलेलं होतं, म्हणजे chivada बनवायचं सामान घेतलं, पण मामी नी chivada तिकडूनच बनवून आणला. म्हणजे माझे मामा मामी आहेत ते बाहेरगावी राहतात, तर मामा जॉब करतात त्यामुळे ते बाहेरगावी राहत असतात. सोबत मुलांचं शिक्षणही तिथंच आहे, त्यामुळे ते बाहेरगावी राहतात. तर मामी तिथूनच सर्व फराळाचं साहित्य बनवून घेऊन आलेल्या होत्या. तर आजी आजोबांनी जे गावामध्ये फराळाचं साहित्य घेतलं ते तसंच पडून आहे. तर आजी बोलले की ते तसंच आहे, तू chivada वगैरे बनवायचं बाकीच आहे, तर आता आज chivada बनवून घ्या, तू आली आहेस तर तुझ्या हातचा छान प्रकारे chivada बनव. म्हटलं ठीक आहे. तर मग आम्ही चांगली छान आता भाजी तर बनवली, भाजी खाल्ली. आता भाजी खाऊन मस्त छान असं तंदुरुस्त वाटत होतं. तर म्हटलं चला आता आजी म्हणत आहे chivada बनवायचं, तर चिवडाही बनवून घेऊयात. तर छान खानदेशी स्टाईल भाजक्या पोह्यांचा chivada इथं मी आता बनवत आहे आणि एकदम झटपट तयार होणारा हा chivada आहे. याला जे साहित्य लागतं त्यामध्ये दाह्या, शेंगदाणे, कढीपत्ता, मुरमुरे, भाजके पोहे आणि मक्याचे पोहे हे सर्व जे साहित्य आहे ते मी इथं घेतलेलं आहे. मक्याचे पोहे छान प्रकारे तळणातून तळून घेतले. नंतर दाह्या, शेंगदाणे आणि कढीपत्ता हेही तेलामधून तळून घेतलेलं आहे आणि जे मुरमुरे होते तेही छान प्रकारे थोडंसं तेल मीठ टाकून भाजून घेतले. तर आता हे सर्व साहित्य इथं माझं आता तयार करून झालेलं आहे. आता हे सर्व फक्त मिक्स करायचं आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व जे साहित्य आहे मी मिक्स करून घेतलं. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिवड्याचा जो मसाला येतो तो ॲड करायचा असतो. यामध्ये वरतून आपल्याला तिखट, मीठ वगैरे असं कोणत्याही गोष्टी ॲड करायच्या नाही आहेत. आणि काही जण काय करतात, जे भाजके पोहे असतात ना ते परत भाजतात, त्यांना तेल मीठ टाकून जसं आपण मुरमुरे भाजतो तसेच ते भाजके पोहेही भाजत असतात. पण मी तसं काही करत नसते. भाजके पोहे जसे आहे तसेच त्यांचा वापर करत असते, फक्त त्याला गाळून आणि निवडून घेत असते, बाकी तसंचा तसा त्यांचा वापर करत असते. आणि मला जे मक्याचे पोहे आहे ते थोडे जास्त प्रमाणात आवडतात. आमच्या इथं सर्वांनाच मक्याचे पोहे जास्त प्रमाणात आवडतात, म्हणून आम्ही चिवड्यामध्ये मक्याचे पोहे जे आहेत तेही जास्त प्रमाणात ॲड करत असते. तर चला आता माझे जे सर्व साहित्य होतं जसं की मक्याचे पोहे आणि बाकीचे ज्या साहित्य होतं ते सर्व साहित्य मी इथं मिक्स करून घेतलं. आणि जे तुम्हाला मी म्हटलं की यामध्ये आपल्याला आता चिवड्याचा जो मसाला आहे तो ॲड करायचा आहे. तर इथं गावामध्ये जेव्हा चिवड्याचं सामान घेतलं जातं ना, त्याच्यासोबतच हा मसालाही मिळतो. असं स्पेशल दुकानात वेगळं जाऊन हा मसाला वगैरे घ्यायची गरज पडत नाही. तर आमच्याकडे जे भोईनबाई येत असते, म्हणजे जे भोई आहेत ते सामान वगैरे विकतात अशा, तर त्या हे सामान घेऊन येत असतात चिवड्याचं, त्यांच्यासोबतच त्या ह्या मसालाही देतात. तर हा लोकल ब्रँडचा मसाला आहे. तर हा छान असा मसाला आहे. दरवर्षी आजोबांच्या इथं हाच मसाला वापरण्यात येत असतो चिवड्यासाठी. तर तो मसालाही पूर्ण इथं या 100 ग्रॅमचं पाकिट होतं, तर पूर्ण 100 ग्रॅमचं पाकिट मी इथं ॲड केलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडेफार बारीक शेव आणि थोडेफार जाडे शेव ॲड करायचे आहेत. तर बारीक शेव जे आहेत ना ते साधे असतात, म्हणजे फिकेवाले असतात, आणि जाडे शेव जे आहेत ते तिखटवाले असतात, म्हणजे तिखट आणि फिके असे दोघं प्रमाणात मिळतात. तर आधी आम्ही फिकेच वापरत होतो, पण आता मामा मामी वगैरे यांना थोडं तिखट आवडतं म्हणून फिके जे शेव असतात त्याचा वापर कमी करून आता तिखट शेव त्यामध्ये वापरायला लागलेले आहेत. तर तिखट आणि फिके जे शेव घेतलेले होते तेही मी यामध्ये ॲड करून घेतले. तर आता हे सर्व जे साहित्य आहे ते छान प्रकारे मिक्स करून घेतलं. यामध्ये वरतून तिखट मीठ कशाचाही वापर केलेला नाही आहे. आणि थोडासा chivada खाऊन बघितला की सर्व व्यवस्थित आहे ना, तर सर्व व्यवस्थित होतं. चवीला खरंच खूप छान असा हा chivada झालेला आहे. तर चला आता सर्व chivada माझा बनवून झाला आहे. आता याला छान प्रकारे डब्यात पॅक करून घेतला आणि बाकी एक डब्बा फुल भरल्यानंतर जसा बाकीचा उरला तो कॅरी बॅगमध्ये पॅक करून मावशीच्या घरी की माझ्या घरी पाठवायचा होता, तर तोही पॅक करून घेतला. आणि हे बघा माझा chivada पॅक करणं सुरू होतं आणि माझ्या मामाची मुलं, त्यांना chivada एवढा आवडतो माझ्या हातचा की ते प्लेटमध्ये घ्यायचीही त्यांना सबुरी नाही, ताटातच घेतलं आणि खाणं सुरू करून दिलेलं आहे. आणि मोस्ट ऑफ त्यांना त्यामधले मक्याचे पोहे आवडतात, तर मक्याचे पोहे वेचू वेचू ते सर्व दोघं बहीण भाऊ खात आहेत. चला तर आता chivada वगैरे बनवून झाला. तर एक दोन ठिकाणचं आमंत्रण आलं होतं चहाचं, तिथं जाऊन आता चहा घेऊन येते. मी बाहेर जाऊन वगैरे आली तोपर्यंत रात्रच झाली आणि मला बोलवण्यातही आलं होतं, कारण मी कुठं गेली तिथं गप्पा गोष्टीमध्ये टाईम कुठं जातो मला कळतच नाही. तर घरून मला एक दोन वेळा बोलवणं आलं, संस्कृती होऊन गेली, शंभू होऊन गेला. तर फायनली आता मी घरी आलेले आणि घरी आले तर बघते मामीने छान प्रकारे केळ्याचे चिप्स बनवलेले आहेत. आणि माझ्या शचीला केळ्याचे चिप्स एवढे आवडले की तिनं जेवण सोडून फक्त प्लेटभर केळ्याचे चिप्स घेतले आणि तेच खायला सुरुवात केलेली आहे. सोबतच छान मामींनी भरीत आणि पुऱ्या असा आमच्यासाठी स्वयंपाकही बनवलेला होता. तर चला मीही आता भरीत, पुरी आणि चिप्स या सर्वांचा आस्वाद घेते आणि हा जो व्हिडिओ आहे इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.